Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापूर ग्रामपंचायत धामणीचा पुढाकार, गणपती विसर्जनासाठी नदीकिनारी स्वच्छता अभियान, सरपंच सदस्यांनी घेतला पुढाकार. गणेशोत्सव अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपलाय. सर्वत्र गणरायाच्या आगमनाची उत्सुकता आहे. दरवर्षीप्रमाणे 1.5, 2.5, 5, 7, 11 दिवसांच्या गणपतींचे विसर्जन मोठ्या थाटामाटात करण्यात येते. या पार्श्वभूमीवर शहापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत धामणीच्या वतीने जरंडी नदीवर विसर्जनासाठी स्वच्छता अभियान राबविण्यात आले. ग्रामपंचायत धामणीच्या सरपंच सौ सुगंधा अशोक वीर यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान हाती घेण्यात आले. माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य अशोक वीर, सदस्य भारत मांजे, सदस्य सीमा फोडसे, सदस्य अक्षय भोईर यांच्यासह ग्रामपंचायत धामणीच्या कार्यकर्त्यांनी नदीकिनारी गवत व कचरा काढून विसर्जनासाठीचे मैदान मोकळे केले. या उपक्रमामुळे विसर्जन सोहळ्यादरम्यान भक्तांना स्वच्छ व सुरक्षित वातावरण लाभणार आहे. गणपती विसर्जनाच्या पारंपरिक उत्सवाला पर्यावरणपूरक आणि सुव्यवस्थित स्वरूप देण्याचा ग्रामपंचायतीचा हा उपक्रम स्थानिकांकडून कौतुकास्पद ठरत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी समीर शेख, खर्डी, शहापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.